आजचा दिवस आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे खरं सांगायचं तर मी सगळ्यांचेच आभार मानेन ज्यांनी की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अमितजी साहेब या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मा राष्ट्र रश्ट, राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष राज्यनाथ पवार प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे प्रफुल्लजी पटेल रामदास जाठवले हो आणि जानकर साहेबांचे सारे सगळेच मनापासून आभार मानेन की त्यांनी मला ही संधी दिली आ, काम करण्याची आपल्याला माहिती आहे की विकासाच्या मुद्द्यावरच आपण आदरणीय मोदी साहेबांच्या विकासाचा जो मुद्दा आहे तोच आदरणीय दादांनी पण तोच पुढे नेण्यासाठी काम करताना पाहिलं आणि आपल्याला माहिती आहे की बारामती तालुक्यामध्ये जो विकास दादांनी केलेला आहे तोच सगळीकडे करण्याचा मानस आहे आणि तोच विकासाचा आदरणीय प पंतप्रधान साहेबांचा पण मुद्दा आहे विकासशील भारताच्या दृष्टिकोनातून आपण पुढे जाण्यास मत मतदारसंघामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे जिथे जातील तिथे मतदार मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत स्वागत करतायत आणि खूप उत्साह आहे त्यांच्यामध्ये थँक्यू